श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही जे कमवलेला पगार असतो तो पुरत नाही, टिकत नाही, तेव्हा जेव्हा पगार होतो त्या दिवशी फक्त ही एक गोष्ट करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पैसा थांबवण्याचा एक गुप्त उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आज आपण एक अत्यंत गुप्त उपाय पाहणार आहोत. पगार होतो, पैसा येतो, पण तो इतक्या वेगाने संपतो की महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यातच खिसा रिकामा असतो. काहीतरी चुकतंय, पण काय हे कळत नाही. सतत अशी अवस्था राहते का? तर ही वेळ आहे जागा होण्याची आणि फक्त एक छोटीशी गोष्ट सुरू करण्याची, जी महिन्याभरातच तुमचं नशीब बदलू शकतं. तुमच्या घरात येणारा पैसा का टिकत नाही? पैसा हा देवी लक्ष्मीचं रूप मानलं जातं, पण लक्ष्मी टिकते तिथे स्वच्छता असावी, शिस्त असावं आणि सकारात्मक ऊर्जा असावं. आपल्या घरात पैसा टिकत नाही याचे अनेक कारण असतात, पण ती केवळ बाहेरची नाही, तर आपल्या स्वतःच्या लागलेल्या सवयी, भावना आणि ऊर्जेमुळे होतात. सकाळी जर आपण आळशीपणा केला, देवपूजेचा अभाव, आर्थिक निर्णयामध्ये गोंधळ, हे लक्ष्मीला सदैव पसंत नाही. एका घरात पैसा भरपूर येतात, पण कायम संकट असतात. याचा अर्थ पैसा येतोय, पण निगेटिव्ह ऊर्जा त्याला थांबू देत नाही. पैसा थांबवणारा एक छोटासा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. पगार मिळाल्यावर पहिल्याच दिवशी केली जाणारी ही एक दिव्य उपाय आहे. पगार मिळाल्यानंतर जेव्हा तुम्ही घरी येता तेव्हा हा उपाय करायचा आहे. एका तांब्याच्या पात्रात थोडं गंगाजल घ्या. गंगाजल नसेल तर साधं शुद्ध पाणी चालेल. त्या पाण्यात 3 लवंग आणि 1 कापूर टाका. ते पात्र तुमच्या मुख्य घराच्या दरवाजाजवळ ठेवा आणि त्या ठिकाणी तुमचं थोडंसं लक्ष्मी मातेचं ध्यान नामस्मरण करा. हे करताना तुम्हाला एक वाक्य मनात बोलायचं आहे. हे लक्ष्मी माते, माझ्या घरात येणारा पैसा माझं जीवन सुसह्य करेल, टिकेल आणि वाटेल.
वाढेल. त्या पाण्याने संपूर्ण घरात ते पाणी शिंपडा. विशेषतः आर्थिक कागदपत्र ठेवलेली जागा, देवघर, किचन, बेडरूम. हे का प्रभावी आहे तर लवंग आणि कापूर ही दोन्ही गोष्टी शक्तिशाली ऊर्जेची वाहक आहेत. लक्ष्मीला कापूर आणि लवंग अतिशय प्रिय आहे. दरवाजाजवळ ठेवलेली ही कृती नकारात्मक शक्ती आत येण्यापासून रोखते. गंगाजल आणि मंत्र उच्चारामुळे तुमच्या घरात आध्यात्मिक स्पंदन वाढतं, जे पैसा टिकण्यासाठी महत्त्वाचं आहे. या उपायाचे 9 अद्भुत फायदे म्हणजे घरात पैशाच्या बाबतीत अचानक शांती जाणवते. गरजेच्या वेळी पैसे उरतात. आधी कधी होतं का असं? कर्जाचं भार हळूहळू कमी होतो. पगार येणाऱ्या दिवशी घरात समाधान असतं. संपत्तीची ऊर्जा घरात स्थिर राहते आणि मन शांत राहते आणि निर्णय चांगले घेतलं जातं. भांडण, वाद, चिंता यामध्ये घट होत राहते. अचानक काही नवी संधी निर्माण होतात. नशिबाची दारं उघडली जातात. उपाय करताना मात्र 5 आवश्यक गोष्टी लक्षात ठेवा. हे उपाय फक्त पगाराच्या दिवशीच करा, उगाच रोज करू नका. आणि हा उपाय करताना पवित्र मनाने करा. फक्त पैसा हवा आहे म्हणून नाही, तर घरात शांती हवी म्हणून करा. दरवाजाजवळ ठेवलेलं पात्र 15 मिनिटांनी उचलून त्याच पाण्याने शिंपड करा. कोणालाही सांगू नका की हा उपाय करताय, कारण नजर लागू शकतं. हे करताना मोबाईल, TV बंद ठेवा. वातावरण शांत ठेवा. मानसिकता बदलली तर पैसा टिकतो. पैसा येणं हा केवळ कर्माचं, संधीचा किंवा व्यवसायाचा भाग नाही, तर तो ऊर्जेचा खेळ आहे. कोणताही उपाय हा पैसा घरात टिकवतो, कारण तो उपाय मेंदूच्या कार्यपद्धतीलाही सकारात्मक करतो. पगार मिळाल्यावर तक्रार न करता धनाबद्दल कृतज्ञता व्यक्त करा. याच मानसिकतेमुळे देव आपल्याला आर्थिक मोठं निर्णय घेण्यासाठी मदत करतो. जर हा उपाय केला तर तुमचं नशीबच बदलून जाईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.